मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत आजचं वातावरण शेअर करूया. आणि थोडंफार असं पावसाचं वगैरे वातावरण झालेलं आहे, तर बघू शकताय तुम्ही, छान थोडीशी हवा सुटली. अशी प्रचंड अशी गरमी आहे, पण आज जरा हवा वगैरे येत आहे. भरपूर अशी गरमी होती आणि म्हणजे दोन तीन दिवस झाले आणि आजसुद्धा भरपूर अशी गरमी आहे, पण पाऊस काही पडेना. तर आज बघा थोडंसं असं झालं आहे, आभाळ आलेलं आहे. तर म्हटलं पडेल तर बरंच आहे, म्हणजे थोडी गरमी तरी कमी होईल त्या निमित्ताने. आणि बघूया आता कधी गरमी वगैरे कमी होते. तर आहे असं वातावरण सकाळपासूनच. आज छानपैकी जरा आभाळ वगैरे आले, कपडे वगैरे धुवून झाले आहेत माझे. हे बघा टाकून घेतली, वाळत घातली, काही वर आहेत खाली आहेत दोरीवर, कारण ही ग्रिल थोडीशी खालून तुटली ना, तर इथे मी एक दोरी बांधली, म्हणजे लवकर कपडे वाळतात. आणि अशी वर असली असती ना तर लवकर वाळत नाही कपडे, त्याच्यामुळे. तर आज घरी एकटीच आहे, यश गेला आहे स्कूलमध्ये आणि पलक ते गेले तिच्या पप्पासोबत जरा बाहेर गेली गावी, ते लोक उद्या येतील. तर चला आता सकाळची कामं माझी थोडीफार करून झाली आहेत. हे बघ कपडे वगैरे धुवून झाले, चहाची नाश्त्याची भांडी वगैरे धुवून झालेली आहेत. त्याच्यानंतर म्हटलं चला आता थोडंसं पोछा वगैरे मारून घेऊया, बेड वगैरे नीट करून घेतला, सगळं झालं. आणि आज सकाळपासून उठलेली आहे धावपळ, तर म्हटलं पुढची कामं आता होतील. तर चला आता झाडझूड वगैरे करून घेते आणि पूजा वगैरे बाकी आहे माझी. हे कामं आधी अर्जंट होते, कारण आज थोडंसं आभाळ आलेलं आहे. आभाळ आलंय म्हटलं तर चला जरा कपडे लवकर वाळतील, त्याच्यासाठी अगदी फास्ट म्हणजे लवकर धुतली, तसंही लवकरच धुतली जातात, पण लगेच वाळत घातली मी नाही, तर आता ते सुकतील ते खरीच. तर आता मी कामं वगैरे आवरून घेते, झाडझूड वगैरे करून घेते. चला जास्त न बोलता.
सकाळची कामं जी आहेत ती अशा पद्धतीने करून घेते. कपडे वगैरे कर झालेले आहेत, दाखवलंच तुम्हाला, तर सगळं आवरून झालं बाकीचं. मग म्हटलं चला धूळ वगैरे खूप येत असते, तर जी टी व्ही ट्रॉली वगैरे आहे ती रोज पुसून घेते मी. आणि काही वस्तू ज्या असाय त्या सकाळी रोज पुसण्याची सवय वगैरे आहे, कारण मग रोजच्या रोज असं पुसत राहिलं ना तर रोज आपलं घर नीट अँड क्लीन दिसतं आणि छानपैकी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. आणि घर छानपैकी आनंदी आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी रोज सकाळी मी काय करते तर हेच करत असते. सगळं घरातल्या वस्तू ज्या आहेत ते सगळं पुसून घेत असते. किचनमधले भांडेसुद्धा मी कपडा वगैरे फिरवून घेते, पुसून घेते. दोघांचा वेगळा वेगळा कपडा असं करून घेतलेला आहे आणि जरा पुढे सरकवून वगैरे सगळं कानाकोपऱ्यातून सगळी झाडझूड वगैरे करून घेत असते. म्हणजे कसं, आणि कानाकोपऱ्यातून झाडझूड करणं म्हणजे डेली नाही करायची, एक किंवा दोन दिवसाआड तुम्ही हे सगळं सरकवून वगैरे झाडझूड करून घ्यायची. आणि डेली आपण पुसतच असतो, त्याच्यामुळे मग सगळं स्वच्छ आणि क्लीन असं राहतं. जेव्हा डीप क्लिनिंग करतो तेव्हा जास्त काही आपल्याला प्रॉब्लेम वगैरे येत नाही.
तर अशा पद्धतीने स्वच्छ करत राहिलं ना तर जाळं वगैरे काढत असलं ना कुठेही आलं तर घरामध्ये छान अशी पॉझिटिव्हिटी निर्माण होते, घर छान असं प्रसन्न वाटतं. जसं आपल्याला आंघोळ केल्यावर वाटतं ना त्याच पद्धतीने आपल्याला घर अशा पद्धतीने स्वच्छ ठेवलं ना तर अशा पद्धतीने छानपैकी असं घरामध्ये वातावरण निर्माण होत असतं. तर सकाळचे जी झाड लोट आहे ते सगळी करून घेत आहे मी. छानपैकी कानाकोपऱ्यात सगळं झाडून घेतलेलं आहे, कारण घरात कोणीही नाही आहे. कोणीही नसलं म्हणजे कसं आपलं फक्त कामामध्ये लक्ष असतं आणि ते मी अगदी व्यवस्थित मस्त आज सगळं म्हणजे थोडासा टाईमही आहे, दुसरे म्हणजे एक्स्ट्राची कामं कमी आहेत म्हणून टाईम आहे, तर मग जरा एक्स्ट्राची कामंही मी करून घेत आहे टाईम असल्यामुळे. तर असा टाईम जेव्हाही आपल्याला भेटतो ना तर त्या टायमाचा फायदा करून घ्यायचा आणि छानपैकी घर क्लीन करून घ्यायचं. म्हणजे नेक्स्ट डे आपण सगळे असल्यावर थोडंसं त्यांच्यासोबत बसणं, गप्पा वगैरे मारणं हे जरा मग आपल्याला टाईम वगैरे भेटत असतो. तर नसल्यावर मुलं शाळेत वगैरे गेल्यावर अशा पद्धतीने मी सगळं करून घेते. आणि हे बघा कपाटाखाली वगैरे इतकी धूळ जमा झालेली होती ना, तर सगळे मुलांचे जे कराटेचे साहित्य वगैरे असतं सगळं बाकीच्या काही वस्तू कपाटाखाली आपण ठेवतच असतो, तर ते काढूनसुद्धा मी स्वच्छ झाडझूड करून घेतली. खूप अशी धूळ आलेली होती आणि भांडी वगैरे घासून झालेली होती, ती सगळी लावून घेत आहे. पाणी वगैरे त्यांचं निघून गेलेलं आहे आणि झाड वगैरे करून घेतलेली आहे, सगळं करून घेतलेलं आहे, पोछा वगैरे मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर म्हटलं देवपूजा वगैरे करून घेतली आणि देवपूजा आजची छान असं प्रसन्न वातावरण वाटते, बघू शकताय तुम्ही देवाकडे बघून. आणि छानपैकी देवपूजा वगैरे झालेली आहे माझी, इथे पूजा करून घेतलेली आहे. देवपूजा केली, पोछा वगैरे मारला, घर छान स्वच्छ करून घेतलं आणि घरामध्ये इतकी छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली होती ना, खूप छान आणि असं मस्त वाटत होतं. तर अशा पद्धतीने आजची ही सगळी कामं माझी करून झालेली आहेत. त्याच्यानंतर आता संध्याकाळचे श-, तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी हा ब्लॉग. संध्याकाळ झालेली आहे, मधला काही शेअर केला नाही, मग दुपारी यश वगैरे आला.
तर चला इव्हिनिंग झालेली आहे आणि म्हटलं खूप प्रचंड अशी गरमी होते. तर एकच मँगो होता माझ्याकडे आणि एक म्हणजे कच्ची कैरी आहे, पण एक मँगो होता, दोन हवे होते, पण ठीक आहे, यश आणि मीच आहे आज घरी. तर त्याच्यासाठी मी ते फ्रुटी बनवून घेणार आहे, खूप कारण खूप गरमी होते. म्हटलं चला एक पिकलेला मँगो घेतलेला आहे आणि एक थोडा कच्चा असा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला बॅक कॅमेरानेही दाखवते. तर मी आता इथे फ्रुटी बनवून घेणार आहे आणि ती कशी मी बनवते अगदी <laughs> छोट्या ह्याच्यामध्ये, तर कारण खूपच गरमी आहे, खूप गरमी आहे, पाऊस कधी पडेल काय माहिती. तर चला आता गरमी भागवण्यास हे करण्यासाठी छान मस्त फ्रुटी बनवून घेणार आहे, तीही एका मँगोपासून. तर बघून घेऊया. तर हे बघा इथे एक मँगो कट करून घेतलेला आहे आणि इथे कच्ची कैरी घेतली आहे, ती पण तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने कट केलं आहे, कारण हे मला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. तुम्ही मोठ्या भांड्यात करू शकता किंवा मग छोट्या भांड्यात. तर मी आत्ताच याच्यात जी शुगर आहे ती बारीक करून घेतली थोडीशी याच्यात टाकण्यासाठी. तर आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी.
हे पहा, मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता याच्यात साखर टाकून घेणार आहे मी. क्वांटिटी बघून तुम्हाला याच्यामध्ये साखर घ्यायची आहे. तुमचा मँगो किती गोड आहे ते आहे त्यानुसार तुम्हाला याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. घेतलेली साखर टाकून घेतली आहे आणि आता मी इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. एक कढई घेऊन घेतलेली आहे आणि आता ही जी प्युरी बनवून घेतली ही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आपल्याला याला सतत ढवळत ढवळत इथे हलवून घ्यायचं आहे. अगदी याला एक उकळी येते ना तोपर्यंत याला आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे एक उकळी आली, थोडं गरम झालं की गॅस बंद करायचा, त्या तोपर्यंत असं हलवतच राहायचं, नाही तर खाली लागू शकतं ते. हे बघा, छान अशी प्युरी तयार झालेली आहे आलेली आहे. हे बघा, तर आता गॅस बंद करते मी. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि याला आता थंड करून घ्यायचं आहे. चांगलं थंड झालं की नंतर याला आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे ही गाळणी घेतलेली आहे आणि हे भांडं, तर याच्यामध्ये आपल्याला हा जो ज्यूस आहे हा गाळून घ्यायचा आहे. तर मी इथे गाळणीमध्ये घेऊन घेते, हा गरम केला होता आपण. आणि हा जो सगळा पल्प आहे ना याच्याने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं त्याच्यात जे धागे राहिले असेल, ज्या गाठी राहिल्या असेल मँगोच्या, तर त्या सगळं गाळलं जातं आणि छानपैकी आपल्याला इथे प्युरी भेटेल याची. इथे सगळं गाळून घेतलेलं आहे. हे बघा, जे काही असेल ते सगळं याच्यात निघालेलं आहे. इथे आपली प्युरी रेडी आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, मी सध्या इथे दोन ग्लास पाणी इतकं घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेते.
तर हे बघा पाणी मिक्स करून घेतलंय, पण अजून थोडंसं घट्ट आहे, असं वाटतं की पाणी टाकावं याच्यामध्ये, कारण फ्रुटी ही जास्त घट्ट नसते, थोडी पातळसारखीच असते. पण आपण घरी बनवतोय तर आपल्या पद्धतीने आपण त्याला जसं रूप द्यायचं आहे, त्याला जशी टेस्ट द्यायची आहे तसं करू शकतो आपण. तर हे बघा अगदी मस्त अशी आपली फ्रुटी इथे तयार झालेली आहे. अजून थोडं पाणी घेते, जवळजवळ मी याच्यात चार ग्लास पाणी इतकं टाकलेलं आहे. तर चला आता इथे ग्लास घेतलेले आहेत, आता सर्व करून घ्यायचे आपल्याला. आधी हलवून घेते, मिक्स केलं म्हणजे कसं सगळं एकजीव होतं ते. बघू शकताय अगदी मस्त अशी आपली फ्रुटी तयार झालेली आहे. छानपैकी अशी फ्रुटी तयार झालेली आहे. हे बघा मस्त अशी एन्जॉय करायचं. आणि इथे उरलेली मी इथे बॉटलमध्ये स्टोअर करून घेतलेली आहे. हे बघा बॉटलमध्ये भरून घेतली आहे. आणि आपण याला पाच ते सहा दिवस आपण फ्रीजमध्ये हे स्टोअर करू शकतो आणि तुम्ही एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने फ्रुटी बनवून घ्यायची आहे. आणि अजून एक सांगायचं की थोडी कच्ची कैरी जर भेटली ना तर ती यूज करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने ते फ्रुटी तयार झालेली आहे, स्टोअरसुद्धा करून घेतले. पाच ते सहा दिवस किंवा एक वन वीक तुम्ही याला यूज करू शकता. आणि एक मँगो घेतला होता आणि एक म्हणजे एक कच्ची कैरी आणि एक पक पिकलेली कैरी अशा पद्धतीने इथे मी बनवून घेतलेला आहे. तर हे बघा छान अशी तयार झाली. तर आता एन्जॉय करतो आम्ही. मस्त इथे बनवून तयार आहे फ्रुटी आणि स्टोरही करून घेतली आहे थोडी. तर उद्या पलक आणि सतीश येतील, त्यांना सुद्धा आपण देऊया फ्रुटी. तर मी इथे रेडी झालेली आहे आणि खूप अशी गरमी होते. तर चला यशला इथे ते यश स्टडी करायला बसलेला आहे आणि आम्ही दोघेजण आहोत आज घरी फक्त आणि मस्त एन्जॉय करतो. यश फ्रुटी पितो ना? हां आणते मी. हां
यश इथे स्टडी करत बसलेला आहे, तर त्याचा क्लास वगैरे असतो तो तो बसलेलाच असतो. तर त्याला म्हटलं चल जरा काही गरमी खूप आहे तर एन्जॉय करूया आपण दोघंजण. तर याच निमित्ताने मुलांसोबत बसायला आणि आपल्याला छानपैकी त्यांच्यासोबत कम्युनिकेट करायला टाईम वगैरे भेटत असतो. तर अशा पद्धतीने मुलांसोबत टाईम स्पेंड करायचा असेल तर अशा पद्धतीने काहीतरी करून मग तो त्याच्या स्टडीमध्ये थोडासा क्लास वगैरे चालू होता, पण तो पाच एक मिनटं जरा ब्रेक असतो, तो म्हटलं चला तेवढ्या याच्यात आपण पिऊन घेऊया. आणि छानपैकी आम्ही गप्पा वगैरे मारून घेतल्या आणि एन्जॉय केलं दोघांनीही छानपैकी फ्रुटी वगैरे बनवून आणि दोघांनी एन्जॉय केलेला आहे. यशलाही खूप छान आवडलेली आहे फ्रुटी.
एकदम मस्त आणि टेस्टी झालेली आहे, नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा.
वाव, एकदम मस्त. हम्म.
तर हे बघा फ्रुटी पिता पिता छान गप्पा झाल्या. मग त्याला म्हटलं तुला अजून हवं आहे का, मग त्याला आवडली होती, मग त्याला अजून मी दुसऱ्या ग्लासात वगैरे आणून दिली. पहिला तो पिऊन घेतला आणि मग त्याला अजून हवी होती, अजून दिली त्याला. म्हटलं चला त्याला.
आणि हे बघा फ्रुटी पिऊन झाली, सगळं बनवून झालं आणि ह्या सगळा पसारा झालेला आहे. आता ही एवढी सगळी भांडी फक्त एवढीशी फ्रुटी बनवली त्याची निघाली. आता हे सगळं क्लीन करावं लागेल आणि भांडी वगैरे सगळी अशी घासून घ्यावी लागणार आहे. हे बघा, तर बघितलं खाणं पिणं सगळं काही बनवलं, पण नंतरचा निघणारा पसारा याला बघून खूप कंटाळा येतो. पण चला, आपल्याला खायचाही शौक पाहिजे आणि आवरायचाही शौक पाहिजे. हे दोघं जर सेम असलं ना बॅलेन्स तर अगदी मजा येते. चला आवरून घेते आता.